फ्लाईट अटेंडंट पिंकी माळी यांना शोकाकुल वातावरणात अखेरचा निरोप. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह झालेल्या भीषण विमान अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला. फ्लाईट अटेंडंट पिंकी माळी यांच्यावर आज मुंबईतील दादर येथील स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. कर्तव्य बजावत असताना काळानं घाला घातल्यानं पिंकी यांच्या निधनानं माळी कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. नुकताच दीड वर्षापूर्वी पिंकी यांचं लग्न झालं होतं. त्यांच्या पतीवरही दुःखाचा डोंगर कोसळलाय. आपल्या लाडक्या लेकीला अखेरचा निरोप देताना पिंकी माळी यांच्या कुटुंबियांचा आक्रोश पाहून उपस्थितांचं मन हेलावून गेले. अंत्यविधीच्या वेळी नातेवाईक आणि मित्रपरिवारांना अश्रू अनावर झाले होते. या हृदयद्रावक घटनेमुळे संपूर्ण परिसरात शोककळा पसरली असून एका कर्तव्यदक्ष तरुणीच्या अशा अकाली जाण्यानं सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे.